हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला, आम्ही चाललोय लग्नाला, सगळेजण चाललोय. आणि <laughs> सासूबाई हुडकती बाटलीत झाकण पुरीचं. होय सासूबाई?
कुठं जापानलंय तो?
गव्हा नाही, कुठं ठुलंय काय माहिती. आणि पैंजण पण गव्हा नाही माझं, कुठे ठुले देणार पण नाही, काहीच नाही. ही हुडकते तिकडं पैंजण आहे, इकडं बाटली. आमच्या दोघींचं झालं आवरून, आईचं पण आवरलं आहे ना. चकाचक मध्ये आता जायचंय बारामतीलाच आहे लग्न. तर कुणाचं लग्न आहे तुम्ही म्हणता, तर माझ्या आत्याच्या पोराचं आहे. आणि मस्त असं आवरायचं चाललंय सगळ्यांचं.
तिथं होती कोपऱ्यात बाटली.
इकडं बाळाचं पण आवरलंय आणि आपण बाळ बसवल्यात लांब पटांगणात है ना. <laughs> ती गजरा वड कुठं काय वड. ओ हा तुला नमस्कार मन, नमस्कार. तर मस्त अशी झोप पण झाली आहे तिची. 12 वाजल्यात, 1:40चं लग्न आहे, जायचंय. इकडं आहे ते ही, तिकडं पप्पा आवरून लांब पटांगणात जाऊन बसलेत का तिकडे दिसत असतील. तर असू दे म्हणलं, सकाळ सकाळ काढावं छान असा व्हिडिओ. बाळाला काय ओळखू नाही काय की मी नुसतं वडती काहीतरी बघती, वडती बघती है ना. तर असू द्या, ह्यांचं पण आवरले झालं का तुमचं? ती हुडाकतात पैंजण, पैंजण काय घाव आयो गवलं गवलं गवलं, <laughs> शेवटी नवऱ्यालाच गवलं. <laughs> आता झाकण.
बाटली घ्या यायची नाही झाकण नसतं.
बर बर, तर हुडाकते तर झाकण.
नाही बघ बाबा कुठं राहिलं.
हसते ती, म्हणजे तिला कसं वाटतं घरी आपण बोलतोय तसंच बोलतो ना. पण तुम्ही पण आमची युट्यूब फॅमिली, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर केलं म्हणून काय होत नाही. हुडाकते बाटली, हुडकती मावची माझ्या. तर बाय सगळ्यांना घालतात तर छानपैकी पैंजण. हो का, पैंजण गवलं ह्यांनाच. आणि
खरकाट्या पाण्यात मध्ये तरी टाकून दिला.
<laughs> काय म्हणला? खरकट पाण्यात बी टाकून दिलं असं ना, असं म्हणतात मला. काय नाही आप्पा, वांगी आलता का बघाय मला?
नव्हतो.
<laughs> ध्यानबाज नाही पोरगीच म्हणतात. तर काय होतं, लक्षात राहत नाही हो, म्हणजे कुठं टाकलंय कुठं गेलंय ना. कसं होतं तुमच्या बाबतीत ही गोष्ट होती का मला कमेंट करा. माझ्या बाबतीत तर सारखं होती. कुठं जायचं म्हणलं ना, किती जरी आपण लवकर आवरलं आणि अगोदर आवरलं ना तरी खोळंबा होतोच. आणि
जी वस्तू घ्यायची ती आठवणीने ठेवायची नाही. कुठं पडल तिथं पडल.
कुठं असतं कसं असतं. ह्यांनी पैंजण हुडकलं, आता त्या सोप्याखाली ही बघावं असं माझं म्हणणं. सोप्याखाली असलं तर असलं. तर बाय सगळ्यांना, व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे. बाळ आमचं चाललंय सरकत सरकत कुठं.
कपडे मळावली, कपडे मळावली.